नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकरी व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जे काय के वाय सी केल्यानंतर जे काय अनुदान मिळणार होतं त्या अनुदानापासून बरेच शेतकरी हे वंचित राहिले होते. तर त्यांना आता एक शेवटची संधी ही मिळणार आहे, कारण दोन हेक्टरच्या मर्यादेत दहा हजार रुपयापर्यंत हे अनुदान शेतकऱ्यांना भेटलेलं आहे. पण काही शेतकरी अजूनही त्यापासून वंचित आहेत. म्हणजे एक हेक्टरच्या मर्यादेत पाच एक हेक्टरला पाच हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दहा हजार रुपये हे शेतकऱ्यांना काय मिळत आहेत, काही शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना अद्यापही अनुदान हे मिळालेले नाही आहे, म्हणजे त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंद आहे, ई पीक पाहणीद्वारे त्यांनी पिकाची नोंद केलेली आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला जर अनुदान मिळालेले नसेल तर तुम्ही जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क करायचा आहे आणि त्या ठिकाणी आपलं आधार संमती आणि ना हरकत पत्र प्रमाणपत्र त्या ठिकाणी सादर करायचं आहे, जेणेकरून जे काय अनुदान आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. ते शेवटची संधी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीच्या अगोदर तुम्हाला कृषी कार्यालयाशी संपर्क करून कागदपत्र त्या ठिकाणी सादर करायचे आहेत, जेणेकरून जे काय अनुदान आहे ते तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर जमा होईल. म्हणजे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना हे अनुदान त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं होतं. भरपूर शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेले सुद्धा आहे, पण काही शेतकरी यापासून वंचित राहिले होते. म्हणजे त्यांनी के वाय सी केली होती तरीसुद्धा त्यांना अनुदान हे मिळालेलं नव्हतं किंवा सामायिक क्षेत्र आहे म्हणून त्या ठिकाणी अनुदान मिळालेलं नव्हतं. तर आता तुम्हाला कृषी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे, जी कागदपत्र सांगितलेली आहे ती त्या ठिकाणी सादर करायची आहेत, जेणेकरून जो काय आज जे काही अनुदान आहे ते लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती जमा होईल. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.